पूर्ण ही हंडी जवळपास 3 लिटरची हंडी, याच्यात पूर्ण फुल भरून रसा राहील. आता आपण ते पुढं बघूया. आता समजा मी ते एवढं सांगतो तुम्हाला, tavli mutton जर नाही पटलं तर तुम्ही आम्हाला पैसेही देऊ नका. आणि इथं mutton जे आहे एक फुल हंडी हे 1 किलोमध्ये भेटतं, अर्धी हंडी हे अर्धा किलोमध्ये भेटते. नमस्कार, मी गजानन बागल. आमची चंद्रा MIDC जवळ लाडगाव येथे तेजस हॉटेल आहे. तेजस हॉटेलवरती तुम्हाला tavli mutton हे फेमस आहे आपलं. तरी आम्ही tavli mutton हे सगळ्यांना डोळ्यासमोर कस्टमरला दिसावं ह्या उद्देशाने हे ओपन किचन केलेलं आहे. कस्टमरला डायरेक्ट दिसतं tavli mutton इथे कसं शिजवलं जातं. बाकी हॉटेलवर काय करतात, tavli mutton हे बॉईल याच्यात करतात कुकरमध्ये, पण इथं तसं नाही. इथं हे बघा, डायरेक्ट तवलीतच बॉईल केलं जातं, तवलीतच बनवलेलं जातं. हे सगळं डोळ्यासमोर अगदी सगळी recipe ही कस्टमरच्या एकदम डोळ्यासमोर होते. इथं जर कस्टमर हे mutton घेऊन आला तरी त्यांना तवली मटनमध्ये बनवून दिलं जातं. आणि हे माती आहे प्युअर, हे उत्तर प्रदेशतून मागवलेलं तवले आहे, त्या तवलीमध्ये बनवलं जातं. आपल्या इकडे तवले जास्त दिवस टिकत नाही, ह्या त्याची लाईफ जास्त आहे आणि ही लाल माती असल्यामुळेच चांगल्या क्वालिटीचं नॉनव्हेज बनलं जातं. आणि इथं mutton जे आहे एक फुल हंडी हे 1 किलोमध्ये भेटतं, अर्धी हंडी हे अर्धा किलोमध्ये भेटते. इथं असं मोजून पीस काही नसते, डायरेक्ट किलो आणि अर्धा किलो असे दोन हे आहे. हॉटेलची सुरुवात 2019ला झालेली आहे आणि tavli mutton चालू करून आपल्याला 2021ला आपण tavli mutton चालू केलं, तेव्हापासून आतापर्यंत हे tavli mutton कंटिन्यू चालू आहे. जुन्या काळात हे मातीचं भांडं आहे, या मातीच्या भांड्यात 100% नॅचरल आहे आणि मातीचे काही गुणधर्म त्यात लागतात, त्यामुळे त्याची चव आणि कुकरमधल्याची चव ही वेगवेगळी असते. ह्या दोन्हीच्या चवमध्ये फरक आहे. खाऊन खाऊन बघितलं एकदा की लगेच चव लक्षात येते. हे बघा, ही खसखस आहे, ही बाजरी आहे, ही मिरची आहे, ही दगडफूल आहे, हे तीळ आहे, हे लवंगा, मिरे, दालचिनी, बाकी गरम मसाला, ही डाळ्या आहे, हरभऱ्याची कच्ची डाळ, धनी आहे, काजू आहे, गोडंबी आहे, खोबरं आहे, कांदा भाजलेला कांदा आहे. एवढंच. असे काही प्रायव्हेट हे नाही आहे, काहीच नाही आहे. हे सगळं एकदम नॅचरल आहे. आणि त्यामध्ये रेग्युलर आपलं हे असतं बघा, हे रेग्युलर मसाले आहे. हा लाल मिरची पावडर, हा धनी पावडर, हा खडा मसाला, यात हळद आहे आणि हा काळा मसाला आहे. काही कुठले मसाले नाही, कुठले, फक्त हे बनवण्याची टेक्निक आहे का त्याच्यावर सगळ्यात चांगलं ते भेटतं. आणि आपण ही गिरणी आणलेली आहे बघा, ही गिरणी म्हणल्यापेक्षा आता हे आपण आणलेलं आहे. हा वरोटा पाटा दगडाचा आहे, हा पूर्ण दगडाचं बनलेलं आहे, हे दगडाचं आहे. हा पाटा, हा वरोटा हा दगडाचा आहे. आणि दुसरं जर आपण मिक्सरमध्ये हे मसाले काढले, आता हे ते कच्चे मसाले हे लगेच भाजलेले आहे. आता हे सगळे मिक्स केले. आता हे मिक्स केल्यानंतर याच्यात आपण टाकणार, टाकून हे काढून घेणार. आता हे मसाले जर तुम्ही मिक्सरमध्ये केलं तर मिक्सर गरम होतं, हे गरम होत नाही. हे आपलं एकदम घरदी वरोट्या पाट्यावर कसं वाटतो आपण तसं हे वाटलं जाणार आणि याची नॅचरल चव राहणार. तुम्ही मिक्सरमध्ये खूप हीट होतं आणि हीट झाल्यानंतर याची पूर्ण चव चालल्या जाते, पण याच्यात चव जाणार नाही, याची जशी नॅचरल चव आहे तशीच राहणार आता याची चव. आणि हे बघा, आता आपण ह्या उत्तर प्रदेशमधून प्लेटा मागवलेल्या आहे.
ही जेवणाची प्लेट आहे. या प्लेटमध्ये आपण देणार. ह्या वाट्या आहे, ह्या जेवणाच्या वाट्या आहे, हे सूप बॉईल आहे, हा चमचा आहे, हे सगळं मातीचं आहे. बाहेरून घेऊन आलो तर आम्ही 400-400 रुपये घेतो बनवायचा आणि जर इथलं mutton घेतलं तर 1000 रुपयात आम्ही 1 किलो बनवून देतो पूर्ण. आरामशीर 4 ते 5 माणसं जेवतात. पूर्ण ही हंडी जवळपास 3 लिटरची हंडी, याच्यात पूर्ण फुल भरून रसा राहील. आता आपण ते पुढं बघूया. आता समजा बसायला हे बघा, इथं बाहेर आहे, स्वतंत्र असे टेबल आहे आणि इकडे कॅबिन आहे. हे इकडे कॅबिन दिलेलं आहे. हे कॅबिनमध्ये जे काहींना बसता येतं त्याला कूलर वगैरे फिट आहे उन्हाळ्यासाठी आणि एकदम शांत वर नॅचरल झाडं लावलेले आहे, त्यामुळे इथं कायम हे. आणि आता IPL चालू आहे, ते बघा IPL चालू आहे, IPLची इथं TV आहे. IPL बघता बघता सुद्धा जेवतात बरेचसे लोक. मी ते एवढं सांगतो तुम्हाला, tavli mutton जर नाही पटलं तर तुम्ही आम्हाला पैसेही देऊ नका, इतकी गॅरंटी घेतो मी तुम्हाला. जर त्याचा टेस्ट आवडली नाही, तुम्हाला कुठली गोष्ट आवडली नाही तवली मटनची, तुम्ही इथं रुपया देऊ नका, या आणि फुकट जेवून जा जर तुम्हाला आवडलं नाही तर.